Me Sud, welcome to new ride. आता आपण आलो आहोत दाभोळची स्वयंभू चंडिका मंदिर. जो हा रोड आहे तो दापोलीतून येतो. तुम्ही दापोलीतून हा तुम्हाला जवळजवळ एक 25 किलोमीटर पडेल आणि हा सरळ इथे दाभोळला जातो. इकडे दाभोळला जाऊ शकता. चला आपण जाऊया, मंदिराकडे जाऊया. मित्रांनो, इथून तुम्हाला आतमध्ये जायला 5 मिनटं लागतात मंदिराजवळ पोचायला. आता आपण पोचलेलो आहोत. गाडी आपण पार्क करून घेऊया. इकडे तुम्ही गाड्या लावू शकता. या साईडला गाड्या लावायला पार्किंग आहे, फ्री पार्किंग आहे. इथे जेवण वगैरे, जेवणाची सोय वगैरे इथे आहे सगळं प्रॉपर. इथे मस्त विश्रांती करू शकता तुम्ही. मित्रांनो, दापोली तालुक्यातील हे प्रसिद्ध ठिकाण आहे दाभोळ येथे. चला तर आपण आता आतमध्ये जाऊया. गाभाऱ्याकडे जाण्याचा हा मार्ग आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो की गाभाऱ्याच्या इथून कसं जायचं ते. इथे आल्यानंतर तुम्हाला थोडं थंड वाटेल, कारण साईडला आजूबाजूला पाणी आहे आणि आतमध्ये गाभाऱ्यात गेल्यानंतर तिकडेही खूप थंड आहे. देवीची मूर्ती एका नैसर्गिक पांडवकालीन गुहेत आहे. सर्वात उल्लेखनीय गोष्ट म्हणजे या गुहेत प्रवेश करण्यासाठी तुम्हाला खाली वाकून जावं लागते. तुम्हाला थोडा वेळ वेट करावा लागेल, कारण काही लोक आतमध्ये जे गेलेले असतात त्यांच्यासाठी बाहेर पडण्यासाठी एकच मार्ग आहे. आतमध्ये दोन मार्ग आहेत, जो फिरण्यासाठी दोन मार्ग आहेत, पण बाहेर पडण्यासाठी एकच मार्ग आहे. तर थोडा वेळ थांबावा लागतो, कोण माणसं येतात की नाही ते बघण्यासाठी. थोडा अंधार आहे, आजूबाजूला दिवे लावलेत, पण त्याचा काही एवढा तुम्हाला दिसणार नाही पुढे जाण्यासाठी. तर सोबत बॅटरी किंवा मोबाईल टॉर्च ठेवा. थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला देवीचे दर्शन मिळेल.
चला आता बाहेर पडूया. इथूनच बाहेर पडण्यासाठी मार्ग आहे, तर बाहेर पडूया. गाईज, आता आपण आलो इकडे. तर इकडे तुम्हाला पिण्याचं पाणी आहे, म्हणजे आतमध्ये आहे. इकडे कपडे वगैरे धुत होतो या साईडला, कारण इकडे वस्ती आहे, या साईडला काही वस्ती आहे. तुम्ही जर दापोलीत आलात तर नक्की व्हिजिट द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.